नमस्कार मंडळी, मी संजय पवार. आपण पाहत आहात दिव्यऊर्जा ज्योतिष प्रबोधन. मंडळी, ज्योतिषशास्त्र हे आपल्या दैनंदिन जीवनास सर्वांग सुंदर पद्धतीने सदुपयोगी ठरणारं शास्त्र आहे. कारण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये रोजच्या आपल्या जीवनशैलीमध्ये किंवा रोज आपल्याकडनं म्हणजे शरीर, आत्मा, मन, बुद्धी, विचार आणि सगळ्यावरती घेत घेतले जाणारे निर्णय ह्यावरती ज्या ऊर्जांचा प्रभुत्व असतं त्या ऊर्जांचं कार्य कुठल्या पद्धतीने चालतंय हे पाहण्याचं काम ज्योतिषीय कुंडलीच्या माध्यमातून होत असतं. सध्या जे आपण म्हणजे जे प्रस्थापित झालेलं ज्योतिषशास्त्र आहे त्याच्यापेक्षा मूळ ज्योतिषशास्त्र खूप वेगळं आहे. मी जबाबदारीने बोलतोय. प्रस्थापित केलेलं जे ज्योतिषशास्त्र आहे त्याच्यापेक्षा मूळ ज्योतिषशास्त्र खूप वेगळं आहे. वेगळं का आहे? कारण ज्योतिषशास्त्रामध्ये उपाय, दोष हा प्रकारच नाही आहे. जर अमुक एका ग्रहाच्या युतीला तमुक एका ग्रहाला अशुभ मानलं गेलं किंवा त्या ग्रहयोगाला अशुभ ग्रह मानला ग्रहयोग मानला गेला किंवा अमुक एका नक्षत्रांना अशुभ मानलं गेलं तर त्याला काही अर्थ राहत नाही. कारण मुळात ज्योतिषीय कुंडलीशास्त्रामध्ये ज्या कार्यप्रणालीवरती कुंडलीचं अवलोकन केलं जातं ती कार्यप्रणाली म्हणजे ग्रह नक्षत्र गोचरीची कार्यप्रणाली. ती मुळात निर्दोष आहे, सर्वांग सुंदर आहे आणि सदुपयोगी ठरणारी आहे. फक्त त्या ज्योतिषशास्त्राच्या मूळ जो गाभा आहे त्या गाभ्याला आपल्याला शिकता आलं पाहिजे, समजता आलं पाहिजे, समजून घेता आलं पाहिजे. मुद्दा लक्षात घ्या. आपण आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये कुठल्याही ग्रहाला, कुठल्याही नक्षत्राला आपण दोषी ठरवू शकतो का? हां, त्या ग्रह नक्षत्रांची काही ठराविक कालावधीमधली जी स्थिती समोर येते किंवा त्या स्थितीमधून त्यांची गोचर चालते, ती गोचर कदाचित आपल्याला म्हणजे वैयक्तिक पातळीवरती ही त्रासदायक ठरू शकते. याचा अर्थ असा नाही की ती दोष आहे. एक ठराविक त्याच्या गोचर कालावधीमधला एक जे कॉम्बिनेशन तयार होतं, म्हणजे ग्रह, नक्षत्र, नक्षत्र चरण, राशी, हे जे कॉम्बिनेशन तयार होतं त्या कॉम्बिनेशनची जी मर्यादित वेळ समोर येते किंवा तो कालावधी आपण म्हणजे भोगत असतो, तो कदाचित त्रासदायक ठरू शकत असतो. आणि तो त्रासदायक म्हणजे सर्वांना सरसकट तो त्रासदायक ठरत नसतो. आणि हीच म्हणजे ह्याच पद्धतीचं स्पष्ट आणि म्हणतात ना थेट जी निवड करायची आपल्याला, आपल्या कुंडलीला काय शुभ आहे आणि काय अशुभ आहे, शुभ कधीपर्यंत आहे आणि कुठल्या परिस्थितीत किती टक्क्यामध्ये आहे, अशुभ आहे तर ते किती टक्के आपल्याला अशुभता त्या त्या अशुभतेतून जावं लागणार आहे, हे पाहायचं काम आणि त्याचंच मार्गदर्शन करण्याचं काम कुंडली शास्त्रामध्ये प्रामुख्याने केलं जातं. बरोबर की नाही? मी प्रस्थापित केलेलं ज्योतिषशास्त्र हे मूळ ज्योतिषशास्त्राच्या वेगळं आहे का म्हटलोय? कारण मुळात ज्योतिषशास्त्रामध्ये जी मूळ गाभा पद्धती आहे, म्हणजे मूळ गाभा आहे, ती जी पद्धती आहे ती पद्धती आहे जन्म नक्षत्र गोचर पद्धती. आणि त्या गो जन्म नक्षत्र गोचर पद्धतीमध्ये फक्त त्या पर्टिक्युलर कुंडलीला म्हणजे त्या स्वतंत्र कुंडलीला वर्तमान काळातील ग्रह नक्षत्रांची गोचर आणि त्या गोचरीमध्ये तयार होणारे कॉम्बिनेशन्स म्हणजे सांगड कोण कोणाकोणाची कशी जुळती आहे, त्या कॉम्बिनेशनमधली त्या सांगडीमधली जी काही ठराविक भूमिकेतला कालावधी आहे, ग्रह नक्षत्रांच्या एकत्रित येण्याचं जी भूमिका तयार होते त्यातला जो कालावधी आहे तो नेमका अशुभ आहे की शुभ ठरणार आहे हे जाणून घेऊन त्या अशुभतेला शुद्ध स्वरूपात मेंटेन करायचं काम, राखायचं काम जन्मनक्षत्र गोचरीच्या मार्गदर्शन पद्धतीमध्ये चालतं. येते लक्षात? आता आपण पाहतो अमक्या स्थानातला ग्रह तमक्या राशीतला ग्रह ही युती झाली आहे, मग त्याची दृष्टी इकडे आहे किंवा आता म्हणजे केपीच्या अर्थानं लँग्वेजमध्ये बोलायचं म्हटलं तर अमक्या अमक्या ग्रहाचा सबलॉर्ड ह्याच्याशी सोबत आहे, तो सबलॉर्ड तिकडे आहे, सगळं सगळं योग्य बरोबर आहे. ती फक्त त्या घटना प्रसंगांमध्ये म्हणजे गो ग्रह नक्षत्र गोचरीची जी कार्यप्रणाली चालते त्याच्यातील कनेक्टिव्हिटी फक्त ती आपण हायलाईट करतो. पण मला माझी जन्मकुंडली कशासाठी पाहायची आहे, तर माझे जो काही प्रश्न आत्ता समोर वर्तमानात उद्भवलेला आहे त्याला मी सामोरा कसं जाऊ यासाठीच आपल्याला कुंडलीचं सहाय्य घेतो की नाही. मग त्या कुंडलीच्या सहाय्यामध्ये इतर म्हणजे कार्यप्रणाली विस्तृत करून सांगायची गरज नाही ना. जे ज्योतिषशास्त्र आपण शिकलो त्याचा सदुपयोग जातकाला म्हणजे कुंडली मालकाला त्याच्या प्रश्नानुसार कसं त्याला सध्या वर्तमानात आपलं आपली म्हणजे आपले विचार कसे राखायचे, त्याचा दृष्टिकोन कुठल्या अर्थानं डेव्हलप झाला पाहिजे किंवा त्याला दैनंदिन जीवनामध्ये कुठल्या पद्धतीने राहायचं आहे हे समजावून सांगायचं, मार्गदर्शन करायचं कुंडलीशास्त्र आहे की नाही. आणि हेच मूळ काम ज्योतिषशास्त्रा म्हणजे ज्योतिषीय कुंडलीशास्त्रामधलं जो म्हटलं ना मूळ गाभा वेगळा येतो, तोच वेग वेगळेपणा त्यात काय आहे तर मुळात ज्योतिषी कुंडलीशास्त्र हे ह्याच्यासाठीच निर्माण करून दिलंय, तुम्हाला तुमच्या वर्तमानामध्ये वर्तमानानुसार जी ग्रहस्थिती लाभते त्यातली म्हणजे वैयक्तिक तुमच्या कुंडली सापेक्ष ज्या काही अडचणी समोर येणार आहेत त्यांना त्या अडचणींना सामोरे जाण्यासाठी जे सामर्थ्य आपल्याला मिळवायचं आहे, जी सुदृढता राखायची आहे, तीच फक्त तुम्हाला जन्मनक्षत्र गोचरीच्या म्हणजे जन्मनक्षत्र गोचर पद्धतीतून मार्गदर्शित केलेली आहे. बाकी त्या ग्रह नक्षत्रांची कार्यक्रम चालू राहू राहू दे आणि तो चालू राहणार आहे, त्याला आपण डिस्टर्ब नाही करू शकणार कोणीच. म्हणजे त्या ग्रह नक्षत्रांची जी रचना ज्यांनी केली आहे ते साक्षात परमेश्वर पण त्याच्यामध्ये दखलंदाजी करत नाही किंवा हस्तक्षेप करत नाही. मग आपण कोण आहोत?
येतं लक्षात? सगळ्यांना हेच सांगणं आहे की प्रत्येकानं आपापली जन्मनक्षत्र गोचर समजून घ्या आणि मला माझ्या कुंडलीला, मला माझ्या जीवनामध्ये अशुभता कोणत्या कोणत्या नक्षत्रापासून लाभणार आहे किंवा त्यांच्या मार्फत जाणवणार आहे तेवढंच लक्षात घ्या आणि त्याच अशुभतेला प्रयत्नपूर्वक शुद्ध आणि संतुलित राखण्याचा प्रयत्न करणे म्हणजेच कुंडली शास्त्राचं सहाय्य मिळवणे. आणि जन्मनक्षत्र गोचर तेवढाच महत्त्वाचं आणि गरजेचंच सांगते प्रत्येकाला, ते समजावून घ्या, खूप सुंदर आयुष्य होईल. म्हणजे नकळत ज्या ज्या जी नक्षत्र मला माझ्या जन्मनक्षत्रानुसार अशुभ ठरत असतात त्याच अशुभ नक्षत्राच्या ऊर्जा प्रभावामध्ये जो दिवस असतो त्याच दिवशी मी जी काही शुभ कार्य करतो त्या शुभ कार्याला गती मिळत नाही. थोडक्यात आपल्या चालू भाषेमध्ये नुकसान होतं किंवा असफलता मिळते, आपलं कार्य बिघडून जातं. हे का होतं? त्याच्यामागे तुमच्या कर्तृत्वामध्ये काही दोष नसतो, तर त्या दिवशी जी ऊर्जा आपल्यावरती प्रभावी ठरत असते ती ऊर्जाच मुळात नकारात्मक स्थितीमध्ये असते, निगेटिव्ह म्हणजे निगेटिव्ह स्थितीमध्ये असते. ते जर आपल्या लक्षात आलं म्हणजे तुम्ही तुमच्या जन्मनक्षत्र गोचरीप्रमाणे तुम्हाला अशुभ ठरणारी कुठली नक्षत्र आहेत, कुठली आणि त्या नक्षत्रांची कार्यप्रणाली नेमकी कशी कशी चालली आत्ता सध्या, हे लक्षात आल्यावर नंतर तुम्ही त्या पद्धतीने प्रिकॉशन घ्याल की नाही. स्वतःला संरक्षित राखण्यासाठी त्या अशुभ ठरणाऱ्या ग्रह नक्षत्रांच्या ऊर्जांना शुद्ध संतुलित राखण्याचा प्रयत्न कराल की नाही. त्याला दोष दोष म्हणून त्या दोषाचा आणि उपायाचा स्तोम माजवायचं नाही आहे. कुठल्याही उपायाने काही फायदा होत नाही. मुळात दोष हा प्रकारच नसल्यामुळे त्याच्यावरचे उपाय काही उपयोगाला येत नाहीत, क्षणिक असतं ते फक्त. आणि उपाय केल्यानंतर फसल्यानंतर माणूस म्हणजे बोलतात ना, लाजे खातर त्याला बोलत नाही, हां हां खूप छान झालं बघ एवढंच म्हणतो, पण त्याला लाज वाटत असते ना की चुकीच्या मार्गाने त्याने उपायाच्या नादी लागले आणि फसगत झालेली आहे. अहो, तुमच्या जन्म नक्षत्र गोचरीमध्ये जे सांगितलंय ना तसंच घडतं आयुष्यभर. दैनंदिन जीवनामध्ये रोजच्या ग्रहगोचरीमध्ये तसंच घडत असतं. ते बदलायचा प्रयत्न करण्यासाठी उपाय करण्याची काही गरज नसते. फक्त तुम्हाला अशुभ ठरणाऱ्या नक्षत्रांना शुद्ध संतुलित राखा, सगळ्या गोष्टी व्यवस्थित सुरळीतच चालू राहतात.
येतं लक्षात? जन्म नक्षत्र गोचर हेच ज्योतिष ज्योतिषीय कुंडली शास्त्राचं मूळ आहे, गाभा आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये पण सांग म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलं आहे की जन्मनक्षत्र गोचरच महत्त्वाची का आहे, तर जन्मनक्षत्र गोचरीच्या माध्यमातूनच तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये कुठले कुठले प्रसंग येणार आहेत, म्हणजे अशुभ प्रसंग, विपत्तिकारक, प्रतारणाकारक किंवा वधकारक, अशुभ ना ते, त्याचं दर्शन तुम्हाला तुमच्या जन्मनक्षत्र कुंड गोचर कुंड पद्धतीमध्येच समजून जातं. आणि तेवढंच टाळायचं ना आपल्याला. टाळण्या म्हण टाळण्या म्हणण्यापेक्षा त्याच गोष्टीला सामोरे जाण्यासाठी स्वतःला सुदृढ करायचं आहे. आणि ते सुदृढ करणं म्हणजेच त्या नक्षत्र ग्रहांच्या ऊर्जांना शुद्ध संतुलित राखायचं आहे. बरं, ते राखण्यासाठी देखील शास्त्राने मदत करून दिलेली आहे. नक्षत्रांच्या आराध्य वृक्षांचं माध्यम आपल्याला देऊन त्याचा सदुपयोग साधा. तुमच्या आयुष्यामधला, जीवनातला कुठलाही प्रश्न असू दे, प्रत्येक प्रश्न हा तुमच्या कुंडलीतल्या बारा स्थानामध्ये कुठला तरी स्थानाशी निगडीत असतोच. आणि तसंही कुंडलीमध्ये एकाच वेळेस बारा ग्रह बारा नक्षत्रातून, त्या बारा नक्षत्रांच्या बारा चरणातून, बारा राशीतून, बारा स्थानातून एकाच वेळी प्रभाव टाकत असतात. आपण काय आपला बाप पण त्या म्हणजे त्याच्यातली नेमकी मेघ शोधू शकत नाही. त्यासाठी जन्मनक्षत्र गोचरीची बोलतात ना स्थापना का करून दिली आपल्याला, जन्मनक्षत्र गोचर का तयार करून दिले, का सांगितले त्याच्यात? बाकीचं काही चालू द्या, तुमच्या बारा बा कुंडलीतल्या बारा स्थानातून, बारा ग्रहांच्या माध्यमातून काही चालू द्या, त्यातलं एकच सुवर्णमध्ये लक्षात घ्यायचं आहे की मला ह्या सगळ्यामध्ये अशुभ ठरणारं कोण आहे, ते तुमच्या जन्मकुंड जन्म नक्षत्रामधले विपत, प्रत्यय आणि वध असतात. त्यांनाच फक्त तुम्हाला शुद्ध संतुलित राखायची की नाही. कारण जशी शुभता तुम्ही उपभोगता तसं त्या शुभतेच्या हाताला हात धरून अशुभता देखील येत असते की नाही. मग तिला टाळू शकतो का आपण? नाही. जशी शुभता वाढवू शकत नाही तसं अशुभता कमी करू शकत नाही. आहे ते वर्तमान भोगायचं आहे आणि त्या भोगाला सामोरे जाताना स्वतःला सक्षम करण्यासाठी मला जे काही अशुभ लाभणार आहे, अशुभता ज्या ज्या माध्यमातून येणार आहे त्या माध्यमांना तिथल्या तिथे त्या अशुभतेला शुद्ध संतुलित केल्यानंतर, फिल्टर केल्यानंतर त्या अशुभतेमधली शु अशुभता जर कमी झाली, फिल्टर झाली, तर त्यातली शुभता वाढणार आहे की नाही? साधा म्हणजे साधा आहे की नाही हे ही पद्धती.
फापट पसारा करायची गरज नाही, घाबरायची तर बिलकुल गरज नाही आणि या नको त्या उपायांच्या नादी लागायची पण गरज नाही. लक्ष्मीदायक पोटली, लक्ष्मी अमुक अमुक करा म्हणजे तुमची लक्ष्मी तुमच्याकडे आकर्षित होईल. साधा म्हणजे सदविवेक बुद्धी जागृत असलेला माणूस असा विचार करू शकेल की नाही? लक्ष्मी का तिथे वाट बघत बसली तुम्हाला, ती उपाय करणार आणि लगेच ती लक्ष्मी तुमच्यापर्यंत येणार? साधा साधा विचार आहे की नाही हा? तुम्हाला ती लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्हाला कष्ट करायचे आहेत. हां, त्या कष्ट करताना त्या कष्टामध्ये येणाऱ्या ज्या काही बाधा आहेत, म्हणजे जी त्या कष्टाला जी लागणारी जी सामर्थ्य तुमच्यामध्ये नाही आहे, त्यामुळे तुमची कमी आहे किंवा तुम्हाला ते त्या पद्धतीने करू शकत नाही, तुमचे विचार त्या पद्धतीने प्रगल्भ होत नाही आहेत, तर त्या विचारांना प्रगल्भ करण्यासाठी जी सकारात्मक ऊर्जेची गरज असते ती ऊर्जा आपल्यामध्ये निर्माण करण्यासाठी मुळात जे न नकारात्मक ऊर्जेमध्ये आपण वावरतोय त्या ऊर्जांना शुद्ध करायची की नाही? ऊर्जा ही एकच आहे की नाही? ती दोन भागातून आपल्यावरती प्रभावी ठरते, शुभ आणि अशुभ. मग शुभ अशुभ ऊर्जेमधली अशुभ ऊर्जा जर कमी केली आपण तर शुभ तर शुभ ऊर्जा वाढणार की नाही? आणि ती वाढवण्यासाठी तुम्हाला फक्त अशुभ ऊर्जेला शुद्ध करायचं आहे आणि त्याचं माध्यम आपल्याला शास्त्रानेच नक्षत्र आराध्य वृक्षांच्या माध्यमातून देऊ केलंय की नाही, त्याचा विचार करा. आणि म्हणजे कुठल्याही प्रलोभनाला बळी न पडता स्वतःच्या कर्तृत्वाला जागृत करा. स्वतःच्या मनबुद्धी विचारांना सकारात्मक दृष्टीने म्हणजे चालना द्या आणि तुमचे निर्णय क्षमता, निर्णय घ्यायची पात्रता ही सुदृढ करा. त्यासाठी तुमच्या जीवनामध्ये आड येणाऱ्या ज्या काही ग्रह नक्षत्रांच्या नकारात्मक ऊर्जा आहेत त्यांना शुद्ध करा, म्हणजे सगळं व्यवस्थित होतं. नकळत आपल्याकडनं घडणाऱ्या अशुभ नक्षत्रावरती ज्या काही कार्य घडतात त्या कार्यांना आपल्याला ओळखता आलं पाहिजे. त्यासाठी तुमची जन्म नक्षत्रामधली जी नक्षत्र अशुभ ठरतात त्या ते जर तुम्हाला माहिती पडलं तर त्या दिवशी तुम्ही कार्य कराल का नाही ना? अहो, ह्याच छोट्याशा विचाराने तुमच्या आयुष्यात घडणारी नकळत घडणारी अशुभ कार्य किंवा नकळत तुमच्या तुम्ही ज्या नुकसान नुकसानीकडे जाता, ज्या अशुभतेकडे जाता, त्रासदायक स्थितीला सामोरे जाता, त्या सगळ्या टळणाऱ्या आहेत की नाही?
एवढं लक्षात घ्या, तुमची जन्मनक्षत्र ही जन्मनक्षत्र गोचर हीच तुमची जीवनाची खरी शिल्पकार आहे. आणि ते करण्यासाठी स खूप सहज पद्धतीने योजून दिलेलं आहे. जन्मनक्षत्र गोचरीची जी घडणावळ आहे ती सहज पद्धतीने तुम्हाला सांगून दिलेली आहे. तिचा फक्त स्वीकार करा आणि आपलं स्वतःचं जीवन, आपल्या कुटुंबाचं जीवन हे सुरळीत करून घ्या. अगदी आनंदाने, समाधानाने आणि यशस्वीपणे भोगण्यासाठी तत्पर करून घ्या. आलं लक्षात? हीच जन्मनक्षत्र गोचर पद्धतीची जी किमया आहे ती शिकून घ्यायची असेल, शिकायची असेल तर त्यासाठी आम्ही सज्ज आहोत. तुम्हाला ही पद्धती अगदी पूर्णपणे समजावून सांगण्यासा म्हणजे सांगण्यासाठीच आम्ही तयार आहोत. फक्त तुमची इच्छा त्या पद्धतीने पुढे आली पाहिजे. ज्यांना ज्यांना ही जन्मनक्षत्र गोचर पद्धती शिकून घ्यायची आहे, त्याचा सदुपयोग साधायचा आहे स्वतःसाठी, स्वतःच्या कुटुंबासाठी आणि जनसामान्यांसाठी. याच जन्मनक्षत्र गोचरीच्या शिक्षणातून तुम्ही व्यावसायिकता पण जपू शकता. येतं लक्षात? तर हा सगळा भाग समजून घ्यायचा असेल तर तुम्ही दिव्यऊर्जा ज्योतिष प्रबोधन या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आम्हाला संपर्क करा. तुम्हाला अगदी काही हातचं न राखता तुम्हाला ते सर्व ती पद्धती शिकवून देईन, जन्म नक्षत्र गोचर पद्धती शिकवून देईन. कॉन्टॅक्ट करण्यासाठी, संपर्क करण्यासाठी नंबर आहे नव्याण्णव पंच्याहत्तर अडुसष्ट एकोणीसशे सत्याऐंशी, double nine seven five six eight one nine eight seven ह्या नंबरवरती संपर्क करा. तुम्हाला समजावून सांगेन. तुमच्या शहरामध्ये, गावामध्ये, तालुक्यामध्ये जर हे जन्मनक्षत्र गोचर शिकण्यासाठी जर बऱ्यापैकी सभासद एकत्र येत असतील, ज्योतिषी एकत्र येत असतील, ह्या शास्त्राचा अभ्यास करणारे एकत्र येत असतील, तर त्यांना एकत्र आणून तुम्ही आमच्यासारख्याचं लेक्चर तिथे किंवा एक दिवसाची कार्यशाळा म्हणून तुम्ही तिथे नियोजन करू शकता.
नियोजन कसं करता येईल सहज सोप्या पद्धतीने हे तुम्हाला मी वैयक्तिक संपर्कातून तुम्हाला मी सगळं समजावून सांगेन. येते लक्षात? जन्मनक्षत्र गोचरीला आपलंसं करा आणि जन्मनक्षत्र गोचरी आत्मसात करून समजावून घेऊन तुम्ही स्वतःचं जीवन सुदृढ राखा, स्वतःचं कुटुंब सक्षम करा आणि त्याच पद्धतीची म्हणजे जन्मनक्षत्र गोचरीच्या शिक पद्धतीच्या शिक्षणातून व्यवसायभिमुख देखील व्हा. थांबूया इथे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ सेव्ह करून जास्तीत जास्त शेअर करा. शुभम भवतु.